महाराष्ट्र शासन कृषी विभाग, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा कोल्हापूर आणि उमेद यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हास्तरीय रानभाजी महोत्सव आणि भव्य पाककला स्पर्धा आयोजित केली आहे. रानभाजी वापरा आहारात, आरोग्य नांदेल घराघरात. प्रमुख उपस्थिती माननीय नामदार प्रकाश आबिटकर सो, पालकमंत्री कोल्हापूर तथा मंत्री सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण, महाराष्ट्र शासन. स्थळ व्ही टी पाटील स्मृती भवन, कमला कॉलेज शेजारी, राजारामपुरी, कोल्हापूर. सर्व शेतकरी आणि महिलांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी.
माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी. माझ्या ढवळ्यानी पावळ्याची जोडी जीवाहून प्यारी. आम्ही जातीच शेतकरी, खातो कष्टाची भाकरी. आम्ही जातीच शेतकरी, खातो कष्टाची भाकरी.